Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेत 4 प्रवाशांचा मृत्यू झाला असून 9 जण जखमी झाल्याची माहिती आहे. 2 लोकल ट्रेन धोकादायक वळणावर एकत्र आल्यानंतर लोकल ट्रेनमधील प्रवाशांच्या बॅगा घसरल्यानंतर ट्रेनमधून काही प्रवासी रेल्वे ट्रॅकवर पडले. या दुर्घटनेने रेल्वे ट्रॅकवर 13 प्रवासी पडले होते. त्यांपैकी 4 जणांना आपला जीव गमवावा लागला. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनं पुन्हा एकदा मुंबई लोकल आणि मुंबईच्या गर्दीचा विषय गंभीरतेने शासनापुढे आला आहे. बेंगळुरूमध्ये आरसीबीच्या विजयाच्या जल्लोषात झालेल्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये 21 वर्षीय भूमिका लक्ष्मणाचा मृत्यू झाला. भूमिकेचे वडील बीटी लक्ष्मण यांचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये ते त्यांच्या मुलाच्या कबरीला मिठी मारून रडत आहेत. हा व्हिडिओ शनिवारी कर्नाटक भाजपने शेअर केला होता. व्हिडिओमध्ये बीटी लक्ष्मण त्यांच्या मुलाच्या कबरीजवळ धाय मोकलून रडत आहे आणि म्हणत होता, मी त्याच्यासाठी खरेदी केलेल्या जमिनीवर दफन केले, मला आता कुठेही जायचे नाही, मला इथे राहायचे आहे. कर्नाटकातील हसन जिल्ह्यातील रहिवासी भूमिक हा त्याच्या पालकांचा एकुलता एक मुलगा होता आणि अभियांत्रिकीचा अंतिम वर्षाचा विद्यार्थी होता. भूमिकाचे वडील बीटी लक्ष्मण यांनी 2 दिवसापूर्वी झालेल्या अपघातासाठी प्रशासनाला जबाबदार धरले आहे. विधानसभा मतदारसंघाचे शरद पवारांच्या राष्ट्रवादी आमदार संदीप क्षीरसागर यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांची कामे रोखल्याचा आरोप करत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर त्यांच्या विरुद्ध आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील बीड मतदारसंघात सन 2019 पासून हीच परिस्थिती असून कोट्यावधी रुपयांची टक्केवारी घेऊन आमदार संदीप क्षीरसागर कामे अडवत असल्याचा थेट आरोप स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे. केवळ तोडपाणी करण्यासाठी कामे अडवण्याचे काम आमदार करत आहेत. पालकमंत्री अजित पवार यांच्या निदर्शनास ही बाब आणून देण्यासाठी आंदोलन करण्यात येत असल्याचं आंदोलकांनी म्हटलं आहे. गणेशोत्सवापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. ओपीओ गणेश मूर्तीवरील बंदी आता उठवण्यात आली आहे. या निर्णयामुळे मूर्तिकार आणि गणेशोत्सव मंडळामध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. मात्र या मूर्तीचे विसर्जन हे नैसर्गिक जलस्रोताऐवजी कृत्रिम तलावामध्येच करण्याची अट कायम राहणार आहे. या निर्णयावर न्यायालयात दोन्ही बाजूंनी सहमती दर्शवली आहे.
दररोज 72 लाख प्रवासी प्रवास करणाऱ्या मुंबई लोकलचं भयानक वास्तव्य आज ठाण्याजवळ झालेल्या भीषण अपघाताच्या घटनेनं समोर आलंय. मध्य रेल्वेच्या मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ भयंकर रेल्वे दुर्घटना घडली. मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान 13 प्रवासी रेल्वेमधून कसाऱ्याहून ACMST ला जाणाऱ्या लोकलमध्ये प्रवासी लटकून जात होते. त्यावेळीच CSTM वरून निघालेली दुपारी लोकल प्रवाशांना घासली. त्यामुळे झालेल्या अपघातात 13 प्रवासी जखमी झाले आहेत आणि 4 जणांचा मृत्यू झाला. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबई महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागात या पदांसाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. यासाठी एकूण 29 रिक्त जागांसाठी भरती होणार आहे. यासाठी 25 जून पर्यंत अर्ज करता येणार आहे. तसेच नोकरीचे ठिकाण मुंबई हे असणार आहे. त्यामुळे मुंबईतील इच्छुक उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. राज्यात सध्या युती आणि आघाड्यांचे वारे वाहू लागले आहे. राष्ट्रवादी दोन्ही गट यांचे एकत्रीकरण होणार असल्याचे चर्चा आहेत. हे दोन्ही गट एकत्र आलेच तर चांगलंच होईल असे मत या दोन्ही गटांनी व्यक्त केले आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हो दोन्ही बंधूंच्या युतीच्या चर्चा आहेत. असे असतानाच ठाकरे बंधूच्या दोन्ही पक्षात एक नवा उत्साह संचारला आहे. महाराष्ट्रासाठी आजचा दिवस अपघात वार ठरला आहे. आज सकाळीच मुंबईत रेल्वेचा भीषण अपघात झाला. यात 8 जणांचा मृत्यू झाला. तर दुसरीकडे ahmednagar मध्ये क्रुझर गाडी आणि ट्रकची धडक झाली आहे. ही धडक इतकी भीषण होती की क्रुझर गाडीचे छत अक्षरशः उडून गेले. या अपघातात 2 जण ठार झाले असून 11 जण जखमी झाले आहेत. राज्यातील सर्व वारकऱ्यांना आषाढी वारीचे वेध लागले आहेत. शेवगाव येथून संत गजानन महाराज यांची पालखी निघाली आहे. तसेच संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी 19 जून रोजी निघणार आहे. परंतु यंदा दरवर्षी 4 वाजता सुरू होणार पालखी सोहळा रात्री 8 वाजता सुरू होणार आहे. पालखी सोहळा 4 तास उशिराने सुरू होणार असल्याचे कारण विश्वस्त रोहिणी पवार यांनी दिले आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.